पहिली महिला शिक्षिका बनते. होय, मी तीच सावित्रीबाई ज्योतिराव फुले. होय, मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले बोलते. आज मला तुम्हा सर्वांची भेट घेऊन जरा आनंदच झाला. इतक्या साऱ्या लेकी इथे बसलेल्या बघून मला फार आनंद होतोय. मुळात आज माझी लेक राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचली म्हणून मला आज फार आनंद झाला, परंतु त्याचबरोबर थोडं दुःखही होतंय. काय करावं, माझ्या दुःखालाही फार मोठं कारण आहे आणि माझ्या मनात असलेले बरेच प्रश्न मला तुमच्यासमोर मांडावेसे वाटतात. चला तर मग करूयात सुरुवात. अहो, एक काळ होता, एक काळ असा होता की त्या काळात स्त्रीला तुच्छ मानलं जात होतं. लेक शिकली म्हणजे अधोगती झाली असं म्हटलं जात होतं. परंतु अहो, एका लहान मुलीचा विवाह वयोवृद्ध असलेल्या एका म्हाताऱ्याशी केला जात होता आणि तो म्हातारा मेला तर दोषी मात्र त्या मुलीला ठरवलं जात होतं आणि तिला पांढऱ्या पायाची आणि अवदसा असं काहीतरी म्हटलं जात होतं. परंतु त्याच काळात त्याच काळात लेक शिकावी यासाठी आमच्या शेठजींनी एक मार्ग काढला, लेक वाचवा आणि लेक शिकवा. म्हणूनच तर म्हणूनच तर आज इथल्या प्रत्येक लेकीच्या रक्तामध्ये आमच्यासारखा जिजा लक्ष्मी सावित्री अहिल्या अशांचं रक्त सळसळतं, सळसळणारं रक्त उसळतं, उसळणारं रक्त उकळतं आणि उकळणारं रक्त इथल्या लेकीच्या नसानसातून वाऱ्याच्या वेगाने वाहत असतं आणि म्हणूनच ऑपरेशन सिंदूर हे घडत असतं. म्हणूनच ऑपरेशन सिंदूर हे घडत असतं. सांडलेल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबाचा आणि पुसलेल्या प्रत्येक कुंकवाचा बदला घेतला गेला. वार कुंकवावर झाला होता ना, मग पलटवार सुद्धा कुंकवानेच घेतला. याचा अर्थ म्हणजे माझ्या शूररणरागिनी कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग. खरं तर आपला हा भारत, आपला हा भारत ज्याला असं म्हटलं जातं, ये भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, ये भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, ये जीती जागती भारत माता है. ये भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, ये जीती जागती भारत माता है. इसकी नदी नदी हमारे लिए गंगा है और इसका कंकड़ कंकड़ हमारे लिए शंकर है. अरे हम जिएंगे तो इस भारत के लिए और मरेंगे तो इस भारत के लिए, और मरने के बाद भी गंगा में बहती हमारी अस्थियों को कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएगा, भारत माता की जय. आणि अशा या पवित्र भारतात माझी प्रत्येक लेक शिकून मोठी होते खरं, अहो ती गगन भरारी घेते खरं, परंतु कुणीतरी केव्हा तरी येऊन तिचे पंख छाटून जातो आणि इतर लोक फक्त बघण्याची भूमिका करतात. भर रस्त्यात तिची खिल्लत उडवली जाते आणि इतर लोक फक्त व्हिडिओ काढून व्हायरल करण्याची भूमिका करतात. हे कितपत योग्य आहे? खरं तर आज ज्या भारतात ज्या भारतात स्त्रीला देवी म्हणून तिची पूजा केली जाते, आज आपल्याला प्रत्येक नदी ही आपल्यासाठी मातेचं स्वरूप असते. आज आपण स्त्रीला दुर्गा, चंडिका, महाकाली असं म्हणून पूजतो, त्याच भारतात हे असं काय घडावं? आणि इथे नक्कीच मला असा प्रश्न पडतो की स्त्री म्हणजे काय हो? स्त्री म्हणजे काय? अहो, स्त्री सुद्धा एक मनुष्य असते, तिला पण तिचे आयुष्य असते. स्त्री सुद्धा एक मनुष्य असते, तिला पण तिचे आयुष्य असते. तुडवली तर नागिन असते, डिवचली तर वाघीण असते. तुडवली तर नागिन असते, डिवचली तर वाघीण असते. चांगल्या बाळाची नीज असते, कडाडली तर वीज असते. होय, ती स्त्री असते, ती एक शक्ती असते. आणि हीच शक्ती ओळखून मी एकेकाळी एक लेक शिकली तर शिकतील हजार पिढ्या, एक लेक शिकली. आणि हीच शक्ती ओळखून मी एकेकाळी एक लेक शिकली तर शिकतील हजार पिढ्या, एक लेक शिकली तर शिकतील हजार पिढ्या असं म्हणत प्रत्येक लेक शिकवली. परंतु आज माझी लेक इतकी शिकली, इतकी शिकली की तिने गर्भातल्या मुलीला गर्भातच मारली. अहो, आज माझी लेक इतकी शिकली, इतकी शिकली, इतकी शिकली की तिने स्वतःच्या पतीचा जीव घेऊन जीव घेऊन त्याचे तुकडे करून त्याला ड्रममध्ये भरून ओतलं. अहो, आज माझी लेक इतकी शिकली, इतकी शिकली की त्या हॅपी न्यू इयरच्या पार्ट्या करत बेधुंद होऊन दारू पिऊन आणि सिगरेट ओढून ती नाचत बसते. खरं तर खरं तर आज माझी माझ्या काही लेकी शिक्षणाच्या नावाखाली बाहेरगावी जातात. मायबाप म्हणतात, आमची लेक पुण्याला शिकते, शिकायसाठी गेली. आमची लेक मुंबईला गेली, शिकायला गेली. आमची लेक दिल्लीला गेली, शिकायला गेली. पण तीच लेक जेव्हा रेव पार्टीज मध्ये दंगा घालते, तीच लेक जेव्हा रेव पार्टीज मध्ये दारू पिऊन धिंगाणा घालते, तेव्हा माझं मन मात्र खट्टू होतं आणि तेव्हा मला असा प्रश्न पडू लागतो की का मी माझी लेक स्वातंत्र्य केली, कशासाठी मी मुलीला स्वातंत्र्य केलं आणि कशासाठी मी मुलगी शिकवली? तर आजचा हा दिवस बघण्यासाठी? छे! अहो एक अहो त्या काळात मी माझं माझा जीव माझ्या मुठीत घेऊन चालत होती. रस्त्यावरून चालत असताना माहित नसायचं या गलीतून हा वार होईल, या गलीतून चिखल गोळ्यांचा मार होईल, या गलीतून शिव्याशापांचा मार होईल, हे मला ठाऊक नसायचं. हा संघर्षाचा प्रवास करून मी आज इथपर्यंत पोहोचलीये. तेव्हाच कुठवर या बेटावर गावाच्या या मैदानावर तुम्ही सर्व मला ऐकू शकतात आणि मी तुमच्या समोर बोलू शकते, तेव्हाच कुठवर. शेवटी या व्यासपीठाची रजा घेताना मला माझ्या लेकीबाईंना एवढंच सांगावंसं वाटतं की तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार आहे. दुबळी समजू नको स्वतःला, तू तर एक शक्ती आहेस, पण या शक्तीचा तू कधी गैरवापर गैरवापर करू नको म्हणजे झालं. कारण तुला फक्त स्वतःलाच नव्हे तर या संपूर्ण देशाला तुला सांभाळायचं आहे, म्हणून या शक्तीचा तू कधी गैरवापर करू नकोस म्हणजे झालं. शेवटी या व्यासपीठाची रजा घेताना आयोजकांनी मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती.